Maval लोकसभेमध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार Sanjog Waghere अर्ज दाखल करणार आहेत. ठाकरेंची मशाल हाती घेऊन ते पहिल्यांदा नशीब आजमावणार आहेत. काल अर्ज दाखल केलेले आणि सलग दोन वेळा खासदार झालेले महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्याशी त्यांची लढत होणार आहे. तसंच लढत सोपी नसली तरी अवघड नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे नाझीम मुल्ला यांनी.
पवार कुटुंबियाचं निकटवर्तीय मानलं जाणाऱ्या कुटुंबातील Sanjog Waghere हे maval लोकसभेत पहिल्यांदाच नशीब आजमावत आहेत, परंतु ते उद्धव ठाकरेंची मशाल हाता हाती घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ते आता आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा तुम्ही आज अर्ज भरताय, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन करणार आहात, कोणकोणते नेते तुमच्यासोबत आज सहभागी असतील?
आम्ही आज पिंपरी गावचं आमचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ मन भैरवनाथ महाराज यांचा आशीर्वाद, शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती जाऊन तिथं अभिवादन, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावरती जाऊन अभिवादन, त्यानंतर तसंच रोडने आम्ही चिंचोड या ठिकाणी मोराय गोसावी मंदिरामध्ये गणरायाचं त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन, तसंच पुढे आम्ही आकुर्डी इथं भैरवनाथ खंडोबा मंदिरामध्ये जाऊन तिथे थांबणार आहोत. तिथे दर्शन घेऊन आम्ही तिथनं पुढे रोड शोनी फॉर्म भरायला जाणार आहोत.
श्रीरंग बारणे दोन वेळा खासदार झालेले आहेत. गेल्या वेळेला तर त्यांनी तुम्ही ज्या पवार कुटुंबियाशी निकटवर्ती आहेत त्या पवार कुटुंबियातल्या पार्थ पवारांचा त्यांनी पराभव केलाय, म्हणजे ही लढत काही म्हणावी तितकी सोपी नाहीये.
इलेक्शन म्हटल्यानंतर कुठलंही इलेक्शन असू द्यात, म्हणजे अगदी मी नगरसेवकाचं इलेक्शनसुद्धा त्याच धर्तीनं पाहतो, आमदारकीचंही इलेक्शन त्याच धर्तीनं पाहतो आणि लोकसभेला पण आपण त्याच धर्तीनं बघितलं पाहिजे. समोरचा उमेदवार हा तगडा आहे आणि त्याच्या विरुद्धात आपल्याला लढायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही इलेक्शन लढणार आहोत. आणि ज्या पद्धतीनं आज लोकांचा प्रतिसाद आणि मतदार राजा आमच्या पाठीशी आहे, तर आम्हाला असं वाटतं की निश्चितच आमचा विजय होईल.
कॅमेरामन विजय राऊतसह नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.